सेवापुरुष कर्मयोगी डॉक्टर जगन्नाथ आप्पा शिंदे साहेब यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वा वाढदिवस या येणाऱ्या एकोणतीस तारखेला पार पडतो आहे. खरं तर गेल्या एक वर्षभर पूर्ण देशभर असा कोणता जिल्हा नसेल की त्या जिल्ह्यामध्ये आप्पांचा वाढदिवस साजरा केला नाही, निमित्त कार्यक्रम झाले नाहीत. आणि त्यानिमित्तानं पूर्ण देशभर बावीस तारखेला आरोग्य शिबिर होत आहेत, चोवीस तारखेला रक्तदान शिबिर, देशातल्या सर्व जिल्ह्यामध्ये रक्तदान शिबिर होत आहे. दिल्लीला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या उपस्थित आप्पांचा वाढदिवस सोहळा सोहळा साजरा होतो आहे. तसेच प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या त्या जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये नाना पटोले साहेबांच्या उपस्थित होतो आहे, पुण्यामध्ये अजितदादांच्या उपस्थित होतो आहे. आणि या सगळ्या कार्यक्रम जे वर्षभर झाले किंवा चालू आहेत त्याचा नागरी सत्कार सोहळा ह्या कल्याणपुरेमध्ये एक नागरी सत्कार सो सोहळा समिती म्हणून आमचं कर्तव्य म्हणून आम्ही सगळ्या प्रमुख सर्व पक्षाच्या पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून एक समिती स्थापन केलेली आहे. त्या समितीचे अध्यक्ष आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आहेत. स्वागत अध्यक्ष या कल्याण पूर्व मतदारसंघाचे आमदार सुलभावहिनी गायकवाड आहेत. रमेश जाधव साहेब, सचिन पोटे साहेब, नाना सूर्यवंशी हे प्रमुख कार्यवाह आहेत आणि बाकी अशी एकवीस लोकांची प्रमुख मुख्य नियोजन समिती आणि एकशे एक लोकांची संयोजन समिती अशा पद्धतीनं गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे आणि पोटे मैदानामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी पोटे साहेबांनी, जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या देशाचे राष्ट्रीय स्तरावरचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार साहेब येणार आहेत, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस साहेब येणार आहेत, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत आणि त्यांच्यासह आणि एक पाच मंत्री महोदय महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आप्पांचं जे कार्य आहे ते फक्त कल्याण किंवा महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशामध्ये आप्पांचं कार्य फार मोठं आहे. आणि आज इथे तुम्ही बघताय की सर्व महायुतीचे सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि आप्पांवर प्रेम करणे अनेक कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. याच्या मागे आप्पांनी केलेलं त्यांचं कार्य ही त्यांच्या कामाची पोचपावती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्व पक्षीय मिळून आप्पांचा नागरी सत्कार येणाऱ्या त्यांच्या पंच्याहत्तराव्या सुवर्णमहोत्सवी करणार आहेत. त्यानिमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी, माजी मुख्यमंत्री आणि आज सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, तसेच माननीय राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारजी हे उपस्थित राहणार आहेत. या
आज कल्याण पूर्व भागातील माजी आमदार मान्य जगन्नाथजी शिंदे यांचा पच्च पंच्याहत्तरवा अमृत महोत्सवी वर्ष म्हणून या ठिकाणी कल्याण पूर्व भागात साजरा करतोय. कल्याण पूर्व भागातील जरी आमदार असतील तरीही देशामध्ये मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून आप्पा शिंदे यांनी मोठं नाव लौकिक मिळवलेलं आहे. या ठिकाणी पंच्याहत्तरवा जो अमृत महोत्सवी वर्ष आहे हा सर्व पक्षीय मिळून या ठिकाणी एकोणतीस तारखेला मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कल्याण पूर्व भागातील जनतेला आणि इतर लोकांना मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो का एकोणतीसला होणाऱ्या या कार्यक्रमास आपण सर्वजण उपस्थित राहावं एवढीच विनंती.